आपल्या कृतिशील कार्यातून कुशल प्रशासक, द्रष्ट्या राज्यकर्त्या, समाजसुधारक म्हणून इतिहासात अजरामर ठरलेल्या व आपल्या स्वकर्तृत्वाने आणि साधेपणाने संपूर्ण देशाला प्रेरणा देणाऱ्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती शनिवार दिनांक 31 मे रोजी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. सर्वधर्म समभाव, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरांचा बिमोड अशा पुरोगामी विचारांचा त्यांनी पुरस्कार केला असून त्यांच्या जीवनकार्याचा आदर्श आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मूल्यांशी आणि जनसेवेच्या व्रताशी जोडलेला आहे. त्यांनी केलेलं कार्य आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त त्यांना मानवंदना देण्यासाठी शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता विद्युत नगर समीपस्थ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई खोडके व महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विद्युतनगर चौकाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक हे नामकरण करून सौंदर्यीकरणाचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. त्यास्थळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची म्युरल प्रतिमा लावण्यात येत असून ते तमाम अनुयायांसाठी एक प्रेरणास्थळ आहे. शहरातील विद्युतनगर चौकात दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती व समाजाचे कार्यक्रम साजरे होत असतात. यावर्षी 300व्या जयंतीनिमित्त विशेष आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला सर्व समाज बांधव, अनुयायी व सहकारी तसेच सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अमरावती शहराध्यक्ष प्रशांत डवरे व शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके यांनी केलंय. Bureau report, RCN news.